प्रभाग 5 बनला भटक्या कुत्र्यांचा अड्डा, कुत्र्यांचा बंदोबस्त करा अन्यथा आरोग्य कर्मचाऱ्यांच्या गाडीला घेराव घालणार सादिक पठाण. सांगली मिरज कुपवाड मनपा प्रभाग 5 मधील शास्त्री चौक ते मिरज ओढा दरम्यान भटक्या कुत्र्यांचा वावर वाढलाय. कुत्र्यांचा बंदोबस्त करा अन्यथा आरोग्य अधिकाऱ्यांच्या गाडीला घेराव घालणार असल्याचा इशारा शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी दिलाय.
सध्या मी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 5 शास्त्री चौक वांढरे ट्रेडर्स समोर उभे आहोत. तर यामागील कारण असं आहे की या भागात शास्त्री चौक ते मिरज ओढा दरम्यान कुत्र्यांचा प्रचंड वावर वाढलेला आहे. चिकनचं वेस्टेज आणून तर चिकन दुकानदार ठराविक, सर्वच नाही, ठराविक चिकनचे दुकानदार आणून इथं वेस्टेज टाकल्यामुळे ते खाण्यासाठी कुत्र्यांचं खूप मोठी वर्दळ इथं वाढलेली आहे. आरोग्य अधिकारी यांना वारंवार याबाबत तक्रार देऊन देखील जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. लहान मुले शाळेला येता जाता किंवा गाडीवरून येता जाता नागरिकांवर हे कुत्रे आता हल्ला चढवायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी यांनी याबाबत कायमस्वरूपी तोडगा काढून या कुत्र्याचा बंदोबस्त करण्यात यावा, अन्यथा हा प्रश्न मार्गी नाही लागल्यास आरोग्य अधिकारी ह्यांच्या गाडीला घेराव घालून त्यांना जाब विचारण्यात येईल. ह्याची कृपया आरोग्य अधिकारी व महानगरपालिका आयुक्तांनी नोंद घ्यावी, ही एक नम्रपणे विनंती करीत आहोत.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.